आणि सभेसाठी जाता समोसा नाही खाल्ला तर दीडशे रुपये, समोसा खाल्ला तर पैसे कपात होतात, हे लक्षात ठेवा. हे केंद्र सरकारचे आणि भाई और बहनों म्हणणारे नेते आहेत देशाचे, दाढीवाले. ते दोन हजार चौदा ला आले तेव्हा ते म्हणाले होते, दाढी आडबळीची आहे, माझी आहे, पण ते दाढीवाले वेगळे आहेत म्हणून सांगतो. ते दाढीवाले म्हणाले होते, आपके सबके अच्छे दिन आने वाले. आपल्याला वाटतं ठीक आहे बा, आपले चांगले दिवस येतील. तुम्ही लक्षात घ्या की या केंद्र सरकारने गेली नऊ वर्षापासनं या आशा कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये पाच पैसे वाढ केलेली नाही आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या देशाच्या लोकांनी त्यांना नाकारलेलं आहे. जे सांगत होते अबकी बार चारसो पार, त्यांना चारशे पार होऊ दिलं नाही. चारशे पार काय, त्यांना बहुमतही मिळू दिलं नाही या देशाच्या लोकांनी. आणि महाराष्ट्राच्या लोकांनी तर यांना यांची जागाच दाखवलेली आहे या राज्यकर्त्यांना. तेव्हा आपली लढाई, पुढची लढाई, काल रात्रीच आमची चर्चा झाली. आमच्या पांडे मॅडम म्हणत आहे, काल रात्री सर तुम्हाला फोन केला होता, तुम्ही उचलला नाही, तर आम्ही तुमच्याच कामात होतो. काय चर्चा झाली तर ही आता महाराष्ट्राची लढाई आपण जिंकलेलो आहोत, पुढची लढाई भांडायची आहे. पण आता नवीन सरकार निवडून आलेलं आहे देशाचं. आता पुढची लढाई हे दोन हजार रुपये कवडी मोल पैसे देणारं जे सरकार आहे केंद्राचं, त्या सरकारला हलवायची लढाई पुढची लढाई आपली लक्षात ठेवा. म्हणून आशा असो किंवा गटप्रवर्तक यांनी एकजूट आपली कायम ठेवायची आहे.
पूर्ण काम केलेलं आहे. मार्च महिन्यामध्ये पूर्ण काम केलेलं आहे. म्हणून याचा थकीत मोबदला, तुमचा वाढीव मोबदला येणाऱ्या काळात तुमच्या खात्यावर जमा होईल. त्याची पाठपुरावा करायची जबाबदारी आमच्यावरती आहे आणि म्हणून तुमच्यावर जबाबदारी आम्ही देत आहोत. दिल्लीचा मोर्चा आपला साधा सुद्धा असता कामा नये. आता आयटकचं गणित आहे, आता मोर्चा एकट्याचा असणार. आपण ज्या पद्धतीने नागपूरच्या मैदानावरती नोव्हेंबर महिन्यामध्ये जो इतिहास घडवला, डिसेंबर महिन्यामध्ये, तोच इतिहास त्या दिल्लीच्या बाबाला दाखवायचा आहे. आमच्या बहिणी नाराज आहेत, जाब विचारायला त्या आता एकट्या येणार नाहीत, सोबत आमच्या भावाला पण घेऊन येणार आहेत. येणार आहात का नाही घरच्यांना सोबत घेऊन? कारण आपण निर्धार केलेला आहे, पगार वाढला की एकट्याला फायदा होतो का? म्हणून मेळावा असेल, मोर्चा असेल, सर्व आपले मोर्चे या पुढच्या काळात सहकुटुंब असणार आहेत. म्हणून आता पगार वाढ झाली म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो, दिल्लीच्या मोर्चाला घरच्यांना सोबत घेऊन या, सासूबाईचे.